लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज शेवटचा श्रावणी सोमवार, त्यातच सोमवती अमावस्या. आज शेवटचा श्रावणी सोमवार आणि सोमवती अमावस्येच्या निमित्तानं बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात देशभरातून भाविकांनी पहाटेपासून प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आज शेवटचा श्रावणी सोमवार असल्यानं पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची प्रचंड रीघ लागलेली आहे. दरम्यान भाविकांची गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी तसंच प्रत्येक भाविकाला व्यवस्थित दर्शन घडावे यासाठी विश्वस्त मंडळाच्या वतीनं विशेष परिश्रम घेतले जात आहेत. संपूर्ण महिनाभर त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची हजारोंच्या संख्येनं गर्दी होती. बहात्तर वर्षांना आलेला दुर्मिळ योग यामुळे यंदाच्या वर्षी श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज शेवटचा श्रावणी सोमवार, त्यामुळे साहजिकच भाविकांची पावले महादेव मंदिराकडे वळालेली आहेत. त्र्यंबकेश्वर येथे काल रविवारपासूनच भाविकांनी हजेरी लावायला सुरुवात केली आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी पहाटे चार वाजताच मंदिर भाविकांकरता दर्शनासाठी खुले करण्यात आलेले आहे. रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले असेल. आज सकाळपासून ते बारा वाजेपर्यंत तीस ते चाळीस हजार भाविकांनी त्र्यंबक राजाच्या दरबारात दाखल झालेले आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासन कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी दिलेली आहे.
आज पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. त्र्यंबकेश्वर भगवान त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी सकाळपासून स- पहाटे साडेचार वाजेपासून भाविकांची रीघ लागलेली आहे. सोमवती अमावस्या असल्याने अधिकचे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. श्रावण महिना अ, यावर्षी पाच सोमवार असल्याने अ, या शेवटच्या सोमवारी देखील अ, प्रदक्षिणा मारणाऱ्यांची गर्दी तसेच दर्शन घेणाऱ्यांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. साधारण पहाटपासून जवळपास अ, अ, तीस ते चाळीस हजार भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत. अतिशय शांततेने सर्व व्यवस्था देवस्थान ट्रस्टच्या मार्फत करत आहे. आलेल्या सर्व भाविकांचे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे हार्दिक स्वागत.
तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.